नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी निवडणूक आयुक्ताने सरकारी ईव्हीएम एम न वापरता गुजरातच्या खाजगी कंपनीच्या ईव्हीएम वापरून जनतेशी केली गद्दारी राज्य प्रवक्ते संतोष पाटील महाराष्ट्रातील विधानसभेच्या निकालानंतर सर्वत्र एकच चर्चा होऊ लागली आहे की ईव्हीएम मशीनमध्ये काहीतरी गडबड आहे आणि अशावेळी राज्याच्या माजी निवडणूक आयुक्त नीला सत्यनारायण यांनी एका वृत्तवाहिनीला माहिती दिली आहे की गुजरातच्या सुरतमधील खाजगी कंपनीकडून ई व्ही एम मशीन आणल्या आणि त्याच मशीनमार्फत महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका केल्या गेल्या गुजरातमधूनच खाजगी मशीन आणण्याचं नेमकं कारण काय असा सवाल माजी निवडणूक आयुक्त नीला सत्यनारायण यांनी केलेला आहे आणि यासंदर्भात माननीय राज्य प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की अनेक वर्षांपासून केंद्रीय निवडणूक आयोग हे भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड या कंपनीकडून मशीन मागवल्या जात होत्या आणि त्या पूर्णपणे सरकारी असल्यामुळे त्यांच्यावर लोकांचा विश्वास होता मग यंदाच्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गुजरातमधील सुरत येथील खाजगी कंपनीच्या ई एम मशीनवरच मतदान घेण्यात आले आणि मागचा नेमका हेतू काय होता भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड ही कंपनी एकोणीसशे चौसष्ट सालापासून उद्योग क्षेत्रातील विद्युत साधने पुरवण्याची नामवंत सरकारी कंपनी आहे भारतातील आणि जगभरातील अनेक देशांमधील नागरिकांचा या कंपनीवर दृढ विश्वास आहे देशातील सात महारत्न कंपन्यांपैकी ही एक कंपनी आहे आणि वीज निर्मिती केंद्रासाठी आवश्यक असलेल्या सर्व यंत्रसामुग्रीची उत्पादन करते भारताबरोबरच जगभरातील अनेक देशांमध्ये दे विद्युत प्रकल्प उभं करण्यामध्ये त्यांचा हातखंड आहे आणि त्यांना सहाय्य करते आणि त्यामुळे अशा प्रसिद्ध असणाऱ्या हेवी इलेक्ट्रिकल कंपन्यांकडून ई व्ही एम मशीन न मागवता गुजरातच्या सुरतमधील खाजगी कंपन्यांकडून मशीन महाराष्ट्रात आणून त्या मशीनमध्ये छेडछाड करून महाराष्ट्रातील जनतेच्या पवित्र मताचा आदर न करता त्यांच्याशी गद्दारी केलेली आहे आणि महाराष्ट्रातील झालेल्या विधानसभा निवडणुका या बेकायदेशीर आहेत अशी माहिती प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीमध्ये दिलेली आहे लोकसभेच्या निवडणुका हे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यावेळेला पंधरा लाख रुपये देतो म्हणून घोषणा केली ते त्या जीवावर देशातील त्या दोन हजार चौदाच्या निवडणुका जिंकल्या दोन हजार चौदा नंतर दोन हजार पंधरा सोळा ह्या का कार्यकालामध्ये का देशभरातील संत साधू सधवी हे वचाळवीर बोलू लागले त्यामुळे दिल्लीतील त्यावेळेच्या दोन हजार पंधरा सोळाच्या ज्या विधानसभेच्या निवडणूक झाल्या दिल्ली आणि बिहार त्यावेळेला भारतीय जनता पार्टीला त्याकडून त्या ठिकाणी सपाटून मार्ग खावा हो लागला त्यानंतर त्यांच्या लक्षात आली की आता आपण निवडणुका जिंकू शकत नाही आपण काहीतरी वेगळे केलं तरच आपण निवडणूक जिंकू शकतोय म्हणून त्यावेळेला दोन हजार सोळाला नोटाबंदी केली त्याच वेळेला आपल्याकडे पैसा नाही इतरकडे पैसा नाही म्हणजे स्वतःच्या पैशाच्या जीवावरती पुढच्या निवडणुका जिंकल्या गेल्या दोन हजार एकोणीसच्या ज्या निवडणुका होत्या त्या पुलवामाचा बनावटा हल्ला करून त्या ठिकाणी ह्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुका जिंकल्या गेल्या या कर्नाटकातील आणि महाराष्ट्रातील ज्या uh, कर्नाटकातील विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला तिथल्या कुठल्याही ईव्हेमधे छेडछाड न करता त्याचप्रमाणे आत्ता ज्या महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या ही कुठल्याही ईव्हीएमला छेडछाड न करता यांनी टेस्टिंग घेतली की आपण ईएमला न छेडछाड करता आपल्याला किती प्रतिसाद मिळतो ते त्यांना त्या वेळेला खरं कळलंय म्हणजे निश्चित जे काही लोकांची सहानुभूती जे काही लोकांचं मतदान होतं ते भाजपच्या विरोधात गेलं त्यामुळं आत्ता जी महाराष्ट्राची कालची लोकसभा विधानसभेची निवडणूक झाली ती फसणारी आणि लोकशाहीला फसणारी निवडणूक झाली याचं कारण असं आहे की या निवडणूक माझे आयुक्त सत्यनारायण या आयुक्त यांनी एका मुलाखतीत सांगितलं आहे की ह्या ज्या आत्ताच्या विधानसभेच्या या निवडणुका मध्ये ज्या ई एम मशीनचा वापर झाला त्या गुजरातमधून सुरतमधून तयार केलेल्या त्या खाजगी कंपनीतून त्या आणलेल्या ईएम मशीन होत्या अक्च्युली ई एम मशीन ह्या केंद्रीय निवडणूक आयोगाने आदेश दिलेल्या आणि आत्तापर्यंत कायम भेल या कंपनीत म्हणजे भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड ही कंपनी आतापर्यंत ही सरकारी कंपनी आहे नामोंद कंपनी एकोणीसशे सौसष्ट ला स्थापन झालेली कंपनी आहे ही या भारत हेवी इलेक्ट्रिकल या विद्युत साधने बनवणारी कंपनी आणि ह्या कंपन्याच कायम या मशिनरी यांच्यात मशीन वापरायची असतात परंतु या गृहमंत्री देशाचे अमित शाह या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काही सूचनेनुसार या खरेदी केलेल्या किंवा या गुजरातमध्ये एका खाजगी कंपनीने तयार केलेल्या या यू मशीन वापर करून ह्या महाराष्ट्रातील लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका जिंकल्या गेल्या असं ठाम मत या महाराष्ट्रातील जनतेचा दिवस झालेला आहे त्यामुळे या भाजपनं आणि त्यांच्या सहकार्याने या लोकशाहीला फासण्याचं काम केलेलं आहे कारण ज्या नीला सत्यनारायण सत्य कहाणी सांगितली आणि ज्या भारत हेवी इलेक्ट्रिक लिमिटेड ही कंपनी एकोणीसशे चौसष्ट ला स्थापन झालेली कंपनी आहे या देशामध्ये सात सात नंबर ज्या सात रत्न दिले जातात त्याच्यापैकी पहिलं महारत्न या कंपनी लिहिले जातं देशात आणि जगभरात ह्या कंपनीचं नाव आहे या विद्युत उपकरणे साधन निर्मिती करणारी ही आ, भारत ही मिलिटरी कंपनी आहे याच्यामध्ये यांचा हातगंडा कोणीही पकडू शकत नाही असल्या आणि ही सरकारी कंपनी आहे ह्याच्या ई मशीन वापरायची असतात परंतु या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकामध्ये गुजरातमध्ये तयार केलेल्या खा खाजगी कंपनीने तयार केल्या ई मशीन वापरल्या आणि त्याच्या चर्चा करून या दोनशे ज्या दोनशे तीस चाळीस ज्या जागा जिंकल्यात महा त्या बनावटगिरी करून जिंकलेल्या याचा आम्ही निषेध करतो आणि भविष्य काळामध्ये ह्या निवडणुका परत घेण्यात याव्या ये अशी या ठिकाणी मी या देशाच्या पंतप्रधानांना या ठिकाणी नंबर देऊ कारण कारण की आपण या देशामध्ये एक साथ एक विकास हे आपण घोषणा करतात त्याच पद्धतीने हे तुम्ही बनावटगिरी करून सत्तेवर येता ही कोणाही पसंत नाही भविष्य काळामध्ये ह्या देशाला ह्या भारतीय जनता पार्टीकडून धोका आहे ह्या लोकशाहीला धोका आहे या डेमोक्रेसीला धोका आहे त्यामुळे इथून पुढच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपर होत अशी या ठिकाणी मी विनंती करतो